धुळे पोलीस दलाच्या धडाडीमुळे 106 जणांच्या चेहऱ्यावर आनंद. चोरीस गेलेल्या तब्बल 79,91,000च्या मुद्देमालाचे हस्तांतरण. धुळे शहरासह जिल्हाभरात घरफोडी, चोरी, रस्तालूट, वाहन चोरी आदी घटनांमधील चोरीस गेलेला तब्बल 79,91,853 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत 106 फिर्यादींना परत देण्यात आला. धुळे जिल्हा पोलीस मुख्यालयात मुद्देमाल हस्तांतरण धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांचे हस्ते मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. यावेळी चोरीस गेलेला मुद्देमाल परत मिळत असल्याने फिर्यादींच्या चेहऱ्यावर हसू बघायला मिळाले. विशेष पोलीस महानिरीक्षक यांचे निर्देश तसेच नाशिक परिक्षेत्र विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय केराडे यांच्या आदेशाने हा हस्तांतर सोहळा पार पडला. यावेळी प्रत्येक पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या प्रत्येक गुन्ह्याची पडताळणी करून तसेच कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून फिर्यादींना त्यांचा मुद्देमाल परत करण्यात आला.
यामध्ये जेवढ्या पोलिसांनी गुन्हे दाखल करून संपूर्ण माल कोर्टामार्फत रिकव्हरी करून आज आपण फिर्यादींना आपण ते फंक्शन करून मुद्दामून देत आहोत. त्यामध्ये एकूण जो मुद्देमाल आहे साधारणतः 80 लाखाच्या आसपास तो मुद्देमाल आहे. त्याच्यामध्ये किमती मुद्देमाल जो आहे म्हणजे सोनं, बांगड्या वगैरे हा साधारणतः 34 आहे. मोटरसायकल एकूण 51 आहेत, ट्रॅक्टर 2 आहे आणि इतर मुद्देमाल 10 आहे. असं साधारणतः 80 लाखाचा मुद्देमाल आज आपण संबंधित तक्रारदार यांना समारंभ घेऊन आपण मुद्दामून परत दिलेला आहे.
सर, समाजात.